जय महाराष्ट्र सर्वांना. लोकसभेच्या निकालानंतर ज्या नवीन पदाधिकाऱ्यांचं नियुक्ती करण्यात आली ते आमचे मार्गदर्शक संपर्क प्रमुख जिल्हा प्रमुख सचिनभाई कदम, त्याचबरोबर माझे मित्र मंडणगड दापोली मतदारसंघाचे माजी आमदार आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजयराव कदम यांचं प्रथमतः जाहीर अभिनंदन. खरं तर हे लोकसभा आहे, लोकसभेचं इलेक्शन झालेलं आहे, मतदान झालेलं आहे आणि रिझल्टसुद्धा लागलेले आहेत. हे रिझल्ट लागल्यानंतर माझ्या मतदारसंघामध्ये अतिशय चांगलं लीड आहे आणि ते लीड असताना सुद्धा तडफातडफी जे काय निर्णय घेण्यात आले पक्षाच्या वतीनं, तर सर्वच पक्षाच्या मान्यवरांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण काय, मला जर का काढलं असेल तर नवीनाला कोणाला तरी संधी दिलेली आहे आणि त्याचबरोबर ज्या वेळेला हे पद मला दिलं तेव्हा हे पदच अस्तित्वात नव्हतं. या पदाला खास करून या जिल्ह्याचे माजी खासदार विनायक राऊत साहेब आणि सचिनभाई कदम यांनी पद संदीप सावंत हे पक्षात आलेत, आपल्याला त्यांना न्याय द्यायला हवा म्हणून हे पद तयार केलं. ह्या पदाचं नाव चिपळूण गुहागर मतदारसंघ, जो चिपळूण तालुका आहे आणि गुहागर मतदारसंघाची ही जी गावं आहेत त्या गावाचं मला तालुका प्रमुख पद दिलं आणि मी माझ्या ताकदीप्रमाणे शिवसैनिकांच्या आशीर्वादानं असं प्रामाणिक काम करत राहिलो. आणि त्यावेळेला आताचे नेते भास्कर शेठ जाधव साहेब हे पक्षातही नव्हते. खरं तर हे सर्व आपला पक्ष संघटना सर्वांना विश्वासात घेऊन हे संघटना वाढवत होतो, प्रामाणिक काम करत होतो आणि मला कल्पना आहे की एखादं पद येतं आणि दुसरं जात असतं, हे काय नवीन नाही. कारण मी सुद्धा मला कळायला लागल्यापासूनच मी पदांवरती आहे. पण पहिलं धाडस झालंय किंवा पहिलं आयुष्यात मला कोणीतरी काढलंय हे माझ्याही मनाला खंत आहे. आणि तरी मी शांत होतो, पण सर्व शिवसैनिकांचे फोन यायला लागले की साहेब जर का आपण शांत राहिलो, आपण शांत बसलो तर आपलं काहीतरी चुकलंय असं सर्वसामान्याला वाटेल. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून सर्व तालुक्यातल्या नव्हे, जिल्ह्यातल्या नव्हे, तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या जे जे शिवसैनिक आहेत त्यांच्यापर्यंत आपल्या माध्यमातून माझे विचार जावेत यासाठी हा मी माझा प्रामाणिक प्रयत्न करतोय. बांधवांनो, शिवसेना चार अक्षरी पद, चार अक्षरी शब्द हेच फार महत्त्वाचं आहे. वंदनीय बाळासाहेबांनी आपल्याला सांगितलंय, ही पदविध नाही काय महत्त्वाची नसतात, चार अक्षरच महत्त्वाचे असतात आणि म्हणून त्या मानण्यातला मी एक कार्यकर्ता आहे. पण हेही वाक्य बाळासाहेबांनी सांगितलंय, अन्याय झाला तर तिथं पेटून उठा. म्हणून माझं काय चुकलं याच्यासाठी मी आपल्या समोर बोलतोय की आपल्या समोर आलोय. उद्या आमच्या तालुक्याचे आमदार आणि ह्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री हे उद्या लोकसभेच्या निकालानंतर आभाराचा कार्यक्रम घेत आहेत, हे असं मी वाचनात माझ्या आलेलं आहे. माझी भास्कर शेठ जाधव साहेबांना विनंती आहे की माझं उद्या जो काय तुम्ही मेळावा घेताय तर माझे आपल्याला प्रश्न आहेत, आपण दखल घ्याल इतका मी काय मोठा नाही, परंतु जे तडफातडफी काढलं, जे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये, शिवसैनिकांच्या मनामध्ये जो संभ्रम झालेला आहे की माझं काय चुकलंय काय, जर का संदीप सावंतचं काहीतरी चुकलं असेल म्हणूनच काढलं असेल, त्याचं कारण मला शोधायचं आहे. आणि मलाही त्याचं कारण काय समजलं नाही की मी इतकं प्रामाणिक रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत जर का काम करत असेल आणि मला तडफातडफी जर का पक्ष नेतृत्व म्हणा किंवा भास्कर शेठ जाधव साहेब यांनी जर का काढलं असेल, त्याचं कारण शोधणं माझं काम आहे. कारण प्रामाणिक आमचे नेते गीते साहेबांचं प्रामाणिक, त्यांनीही 100% आमच्यावरती विश्वास, 1000% विश्वास ठेवला आणि त्याहीपेक्षा 2000% आम्ही प्रामाणिक काम केलं. झोपेची आम्ही पर्वा केली नाही. मला इकडे 2-2 ड्रायव्हर मला लागत होते, इतकं प्रामाणिक आम्ही उशिरा पशिरा काम केलं आणि त्या पक्षाची न्याय दिला पक्षाला आणि आमच्याकडनं लीड दिलं. त्याचं प्रायश्चित्त मला माझ्या या पदावरनं हकलपट्टी झाले असं मला वाटतं. मग मला अशी थोडीशी शंका येते की काय लोकांच्या मनामध्ये सुद्धा असू शकेल, कारण मी सुनील तटकरे साहेबांकडून 10 कोटीची ऑफर मागितली होती, 2 कोटी घेतली आणि मी शांत बसलो. असं काय घडलंय का? असं घडलं असेल तर त्याचा खुलासा झाला पाहिजे, आणि घडलं नसेल तर का पदावरनं काढलं? आणि माझ्या मतदारसंघामध्ये पूर्ण जबाबदारी माझ्यावरती होतीच. माझे उपतालुका प्रमुख असतील, माझे विभाग प्रमुख असतील, उपविभाग प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, गावचे सरपंच असेल, यांच्या जीवावरती हे बोलण्याचं मी धाडस करतोय, कारण त्यांचेही कष्ट होते.
पण भास्करराव, आपण फक्त गावभेट कार्यक्रमात फक्त रामपूरला फक्त दिसलात मला, बाकी 71 गावामध्ये कुठे दिसलातच नाही. कसा काय तुम्ही आपण आभार कार्यक्रम घेऊ शकता? हेच माझ्या समोरचा फार मोठा प्रश्न आहे. तर आपण जो आभार घेताय त्याचा खरोखर आपल्याला सुद्धा धन्यवाद द्यायला पाहिजेत. पण हा आभाराचा कार्यक्रम चैतन्य निर्माण करण्याकरता जो का आपण प्रयत्न करताय तोच प्रयत्न आपण भागातनं आमच्या 92 केंद्रांवरती केला असतात तर चांगलं लीड भेटलं असतं. तेव्हा आपण दिसलाच नाही कुठे. हा माझा एक प्रश्न आहे. आणि म्हणून आपण मला न विश्वासात घेता आपण मला साधा फोन केला असता तरी माझा अंतःकरणातनं आनंद झाला असता. आपण कुठे विश्वासात घेतलं नाही, आपण तडफातडफी मला पदावरनं काढून टाकलं. निश्चितप्रमाणे जिल्हा प्रमुख आता जे संजय कदम साहेब झालेत, आपण माझ्याकडनं एखादा शब्द चुकीचा निघू शकतो, तो निघणार नाही याची मी काळजी घेणार आहे. पण आपल्याला प्रश्न विचारण्याचं धाडस 100% संदीप सावंत करू शकतो याची आपल्याला कल्पना आहे. आणि म्हणून वारंवार आपल्याला मी शिवसैनिक म्हणून प्रश्न विचारत राहणार आणि आपल्याला एक ना एक दिवस त्याचा जबाब द्यावाच लागेल आणि तो माझा अधिकार आहे. कारण मी प्रामाणिक संघटना वाढवण्यासाठी, मतं मिळवण्यासाठी प्रामाणिक दिवस रात्र कष्ट काम केलेलं आहे आणि म्हणून सुरुवात तुम्ही केलेली आहे, शेवट हा संदीप सावंत करणार आहे. आपल्या माझ्यावरती जो काय आपण अन्याय केलेला आहे त्या अन्यायावरती काय उत्तर भेटतं आपल्याकडनं अपेक्षित आहे. आणि समजा आपण त्याची दखल घेतलीच नाहीच तर मी शांत बसेन, कारण मी जातीचा मराठा आहे. ती अपेक्षा ठेवू नका. मी लढणार आहे. लढवा कार्यकर्ता, लढणारा कार्यकर्ता नाही, लढावा कार्यकर्ता आहे, लढत राहणार, अन्यायाच्या विरोधात लढणार, सर्वसामान्याच्या जिथं जिथं अडचण येतील त्या त्या ठिकाणी हजर राहणार. तुम्ही मला नाही थांबवू शकत, कारण माझ्या पाठीमागं वंदनीय बाळासाहेबांचे आशीर्वाद आहेत, पक्ष प्रमुखांचे आशीर्वाद आहेत. त्याच्यामुळे तुम्ही जे काय धाडस केलेलं आहे ह्या धाडसाला निश्चित प्रमाणे आपल्याला जनतेसमोर प्रश्न विचारण्याचे जे जनता प्रश्न आपल्याला 100% विचारेल. आपण हुकुमशाह नाही आहात, ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा हा अधिकार आहे. आणि म्हणून आपण ह्या जर का माझ्या पहिल्या बाईटची दखल घेतलीत नाही तर करारा जवाब मिळेगा, करारा जवाब. आणि तो जवाब जनतेमध्ये जाऊन प्रत्येक गावात वाडी वस्तीवरती जाणार आहे आणि वाडी वस्तीवरती विचारणार आहे विकास कुठं हरवला आहे.
वाडी वस्तीवरती जाणार. संदीप सावंतचं काय चुकलंय, माझी काय चूक झाले की मला ह्या पदावरनं हकलपट्टी तुम्ही केलेली आहे. आता राहिलं चार अक्षरावरती हकलपट्टी करण्याची मी वाट पाहणार आहे. पण एक जे वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जो मला ताकद दिले, जे मला शब्द दिलेत की अन्याय झालाच तर पेटून उठ, आणि म्हणून त्या चार अक्षरावरती मी पेटून उठलेलो नाही तर आग पेटले माझ्या मनामध्ये, झोप नाही लागत आहे. आपल्या उत्तराची वाट बघतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.